आपण कधी एखादं वडाचं रोपटं पाहिलं असेल, ते रोपटं लहान असताना एखाद्या शेळीच्या पायानं देखील कोलमडून पडतं. पण तेच रोपटं लहान असताना त्याच्या भोवती जर आम्ही कुंपण घातलं ना, तर ते रोपटं ज्या वेळेला मोठं होतं, त्याची मुळं खोलवर जातात, त्याचा बुंधा पक्का होतो आणि भविष्यात हत्तीनं जरी टक्कर दिली तर ते झाड कोसळणं तर दूर, जागेवरून हलू सुद्धा शकत नाही. असं विचारांचं आणि संस्कारांचं कुंपण आम्हाला आमच्या पोरांभोवती लहानपणीच घालता येईल का? आज 21व्या शतकात राहतो आम्ही. आमच्या पोरांना, आमच्या पोरींना हवा तेवढं स्वातंत्र्य द्या, पण आमच्या पोरांच्या मनाभोवती चांगल्या विचारांचं आणि संस्कारांचं कुंपण मात्र घालायला विसरू नका. तर शिवराय घडू शकतील पुन्हा या स्वराज्याच्या मातीमध्ये. कारण 350 375 वर्षापूर्वी शिवाजी महाराजांना शिकवण्यासाठी कुठलंही शाळा, महाविद्यालय अथवा विद्यापीठ नव्हतं. राष्ट्रभक्तीचं चालतं बोलतं विद्यापीठ मासाहेब जिजाऊ शिवरायांच्या सोबत होत्या. ही खऱ्या अर्थानं आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट होती. आज आपली पोरं शाळा महाविद्यालयामध्ये जातात, विद्यापीठांमधून शिक्षण घेतात, तरी आपल्या पोरांच्या विचारांची उंची मात्र वाढत नाही. काय कारण याचं? कारण आमच्या पोरांच्या हातामध्ये आम्ही मोबाईल दिला, आमच्या पोरांच्या हातामध्ये आम्ही टीव्हीचा रिमोट दिला, पण आमच्या पोरांच्या हातामध्ये आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र मात्र द्यायला विसरलो. अरे राष्ट्र घडवायचं असेल, समाज घडवायचा असेल तर छत्रपती शिवाजी महाराज यांचं चरित्र वाचणं आज सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. कारण शिवचरित्र आम्हाला हेच सांगतं, जो मासा पाण्याच्या प्रवाहाच्या दिशेनं खाली पोहत जातो तो मासा सर्वसामान्य असतो, पण जो मासा प्रवाहाच्या विरुद्ध दिशेनं वर जातो तो मात्र सर्वश्रेष्ठ असतो. 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी नेमकं हेच केलं होतं. तत्कालीन जाती व्यवस्था, समाज व्यवस्था आणि परकीय सत्तांच्या प्रवाहाविरुद्ध जाऊन या स्वराज्यातली सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिस्थिती बदलण्याचा राजांनी प्रयत्न केला होता. इतकंच काय तर औरंगजेब सारखा जहरी सर्प सुद्धा राजांनी ठेचला होता. स्वतःच्या कार्यकर्तृत्वाच्या जोरावरती त्या काळी शिवरायांनी दाखवून दिलंय, कोणत्याही संकटाशिवाय मिळणारं यश हा फक्त विजय ठरतो, पण अनेक संकटांचा सामना करून मिळवलेला विजय हा मात्र इतिहास घडवतो. हा सह्याद्री साथ घालत होता त्या इतिहासाला, त्या पराक्रमाला, त्या अफाट अशा शौर्याला. खर तर ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा केला त्या शिवाजी महाराजांनी आयुष्यभर स्वतःच्या मनामध्ये श्रद्धा जपली, पण त्या श्रद्धेचं रूपांतर कधीच अंधश्रद्धेत होऊ दिलं नाही. हा खऱ्या अर्थानं शिवाजी महाराजांचा गौरवशाली इतिहास आहे. आज साधं मांजर आडवं गेलं ना तरी आपण आपली वाट बदलतो.
350 वर्षापूर्वी शिवाजी महाराजांना आदिलशहा, निजामशहा, कुतुबशहा, औरंगजेब अशी कितीतरी मांजरं आडवी गेली, पण शिवाजी महाराजांनी आपली वाट कधीच बदलली नाही. तर या सगळ्यांची वाट लावून मगच राजे शांत झाले. हा खऱ्या अर्थानं शिवरायांचा गौरवशाली इतिहास आहे. आयुष्यभर शिवाजी महाराजांनी स्वतःचा आदर्श मानलाय तो स्वतःच्या आईला, मासाहेब जिजाऊंना. हल्ली आमची पोरं काय करतात? स्वतःच्या आईपेक्षाही गल्लीतल्या भाईला आदर्श मानणारी पोरं आज याच स्वराज्याच्या मातीमध्ये घराघरात जन्माला यायला लागलीत. हे आमचं सगळ्यात मोठं दुर्दैव म्हणावं लागेल. अरे गल्लीतल्या भाईला नाही, स्वतःच्या आईला आदर्श मानणारी पोरं जर घडवायची असतील तर छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र घराघरात पोहोचणं गरजेचं आहे. कधीतरी विचार करून पहा, 350 वर्षापूर्वी शिवाजी महाराज स्वतःच्या आईला मासाहेब म्हणून हाक मारायचे, स्वतःच्या वडिलांना आबासाहेब म्हणून हाक मारायचे. काळ बदलला, आमच्या आईची मम्मी झाली, वडिलांचा पप्पा झाला, आणि त्याच्याही पलीकडे जाऊन आता तर काळ इतका बदलला की आता मम्मीची मॉम झाली आणि वडिलांचा पॉप झालाय, आणि या मॉम आणि पॉपच्या नादात पोरांचा मात्र लॉलीपॉप झालाय. आज खऱ्या अर्थानं संस्कार कमी पडतायत हे आम्हाला विसरून चालणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा केवळ Maharashtra पुरता मर्यादित नाही, तुमच्या कर्नाटक राज्यामध्ये आणि Maharashtra च्या बाहेर देखील असंख्य ठिकाणी शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होते. का? कधीतरी प्रश्न पडलाय का? शिवाजी महाराजांच्या अगोदर सुद्धा आणि नंतर सुद्धा कित्येक राजे होऊन गेले, असंख्य राजे झाले, महाराज झाले, सम्राट झाले, बादशाह झाले, सगळे आले तसे निघून गेले, पण राजा शिवाजी हे नाव मात्र Maharashtra तल्या, या कर्नाटकाच्या आणि देशाच्या मातीमधल्या असंख्य लोकांच्या काळजामध्ये अजूनही जिवंत आहे. काय कारण याचं? कारण शिवाजी महाराजांच्या अगोदर सुद्धा असंख्य राजे झाले, पण यातले बहुतांशी राजे हे व्यसनी होते. यातल्या बहुतांशी राजांच्या दरबारामध्ये स्त्रीला नाचवलं जात होतं, नाचवलं जात होतं. पण जगाच्या पाठीवरचा पहिला असा राजा आहे ज्या राजाच्या दरबारात कधीच स्त्री नाचली नाही, तो राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. मोठ्या अभिमानानं आम्ही सांगतो, शिवाजी महाराजांच्या दरबारात कधीच स्त्री नाचली नाही. आज त्याच शिवरायांच्या स्वराज्यात काय घडतंय? सबसे कातील गौतमी पाटील असं म्हणत आमच्याकडं गावागावामध्ये लावणीच्या नावाखाली अक्षरशः नंगा नाच मांडला जातोय. त्यावेळेला खऱ्या अर्थानं शिवाजी राजांची आठवण येते, कारण शिवाजी राजांच्या दरबारामध्ये कधीच शेवटपर्यंत कुठली स्त्री नाचली नाही, तर फक्त आणि फक्त इथल्या स्त्रियांना सन्मान देण्याचं काम राजा शिवछत्रपतींनी केलंय.
आज इतक्या वर्षानंतर शिवाजी महाराजांचा इतिहास तर आम्ही ऐकत आलोय, वाचत आलोय, पण शिवाजी महाराजांकडून काय शिकायचं? शिवाजी महाराजांच्या नंतरचा काळ आहे, पानिपतच्या समरभूमीवर नरवीर दत्ताजी शिंदे रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. त्यावेळेला विश्वासघातकी नजीबानं हसत हसत विचारलं, क्यों दत्ताजी और लढोगे? तसा हातामध्ये समशेर आणि काळजामध्ये भगवा असणारा दत्ताजी कडाडला, अरे क्यों नाही, बचेंगे तो और भी लढेंगे. 350 वर्षापूर्वी बचेंगे तो और भी लढेंगे असं म्हणणारे मावळे या स्वराज्याच्या मातीत होते. आज मात्र बचेंगे तो और भी पिएंगे असं म्हणणारे कावळे आमच्या घराघरात जन्माला यायला लागलेत. अरे सुपारीच्या खांडाचं व्यसन नव्हतं शिवाजी महाराजांना. आज आपल्या पोरांची अवस्था काय? आजचं हे वास्तव पाहून माझा एक कवी मित्र शुभम काकडे म्हणतो, राजे तुम्ही उभ्या आयुष्यात जेवढे बदाम खाल्ले नसतील तेवढे बदाम आजच्या मावळ्यांनी गडकिल्ल्यांवर कोरले असतील. अरे गडकिल्ले ही प्रेम आणि पार्टी करण्याची जागा नाहीये बांधवांनो. 350 वर्षापूर्वी याच गडकिल्ल्यांच्या पायथ्याशी स्वराज्यासाठी आमच्या मावळ्यांनी रक्त सांडलंय. आज त्याच गडकिल्ल्यांच्या पायथ्याशी दारूचा फेस सांडताना पाहायला मिळतोय. आज थर्टी फसला डर्टी मनानं गडकिल्ल्यांच्या खाली पार्टी करणारी आजची कार्टी पाहिली ना की आपल्या संस्कृतीची घरटी सुरक्षित राहतील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न माझ्या डोळ्यासमोर उभा राहतो. आज खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांसारखा राजा पुन्हा आम्हाला घडवायचा असेल तर सगळ्यात आधी आम्हाला शिवचरित्र वाचावं लागेल, शिवरायांचं चरित्र समजून घ्यावं लागेल. जगभरामध्ये प्रेरणा घेतली जाते शिवाजी महाराजांच्या इतिहासातून. आम्हाला शिवाजी महाराज अजून कळत नाहीत. छत्रपती शिवाजी महाराजांनी इतिहास घडवला तो शाळेच्या पुस्तकामध्ये आम्हाला अगदी 4 ओळींमध्ये शिकवला जातो, परंतु शिवाजी महाराजांचा इतिहास वाचला तर खऱ्या अर्थानं आयुष्यभर सन्मानानं जगण्याची प्रेरणा मिळू शकते. 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं. कशासाठी? स्वतःला छत्रपती व्हायचे म्हणून नाही, स्वतःला 32 मानाच्या सिंहासनावरती बसायचे म्हणून नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं इथल्या गोरगरीब रयतेसाठी. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं जगणं होतं ते समाजासाठी. आज मात्र आम्ही जे करतोय ते जगणं आहे स्वतःसाठी. फरक पडलाय तो इथं, माणसं लक्षात ती राहतात जी समाजासाठी जगतात आणि माणसं विसरून ती जातात जी स्वतःसाठी जगतात. हा शिवचरित्राचा सगळ्यात मोठा सिद्धांत आहे. आणि स्वतःसाठी जगणाऱ्या माणसांचा कधीच इतिहास लिहिला जात नाही. इतिहास त्याच लोकांचा लिहिला जातो जी माणसं समाजामध्ये राहून समाजासाठी जगतात.
साधारणतः 5-6 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. गावामध्ये असणाऱ्या एका फुटपाथवर रात्रीच्या 12-12:30 वाजता भिकाऱ्यांची दोन पोरं थंडीनं अंग कुडकुडत बसली होती. त्या ठिकाणी एक माणूस गेला आणि त्या माणसानं त्या पोरांच्या अंगावरती एक चादर आणून टाकली आणि जगातला सगळ्यात मोठा आनंद आपल्या वाट्याला आलाय इतक्या आनंदात ती भिकाऱ्यांची पोरं फुटपाथवरती चादर घेऊन आनंदानं झोपी गेली. 15, 20, 30 दिवस झाले, 6 महिने उलटून गेले. पुन्हा त्याच फुटपाथवरून जाताना त्या माणसाला फुटपाथच्या बाजूला असणाऱ्या स्मशानभूमीमध्ये मध्यरात्री एक प्रेत जळताना दिसलं आणि त्या प्रेताच्या अंगावरती पडलेला एक पांढरा कपडा त्या ठिकाणी पडला होता. आणि हीच भिकाऱ्यांची पोरं थंडीनं अंग कुडकुडताय म्हणून तो पांढरा कपडा घेऊन त्याला बिलगून झोपली होती. सकाळ झाली, त्या माणसानं त्या पोरांना प्रश्न विचारला, रातभर स्मशानामध्ये एका प्रेताच्या अंगावरती पडलेला पांढरा कपडा तुम्ही पांघरून झोपला, तुम्हाला भीती नाही का वाटली? त्यावेळेला त्या पोरांनी दिलेलं उत्तर काळीज चिरून जाणारं होतं. ती पोरं उत्तर देतात, आम्हाला मेलेल्या माणसांची भीती नाही वाटत, भीती वाटते ती जिवंत माणसांची, कारण मेलेली माणसं कधीही त्रास देत नाहीत, पण जिवंत माणसं मात्र आज नीट जगू सुद्धा देत नाहीत. माणसाचं जगणं का बदललं इतकं? आम्ही जगतो फक्त स्वतःसाठी. स्वतःसाठी जगा, निश्चितपणे जगा, परंतु आपल्या जगण्यामधून थोडंसं जगणं आम्हाला समाजासाठी सुद्धा अनुभवता आलं पाहिजे. हेच शिवाजी महाराजांनी केलं होतं. शिवाजी महाराजांनी स्वतःला छत्रपती व्हायचंय म्हणून स्वराज्य उभं केलं नाही, स्वराज्य उभं केलं इथल्या गोरगरीब रयतेसाठी. 350 वर्षापूर्वी शिवाजी महाराजांनी मावळ्यांना असं काय दिलं असेल की ज्याच्या बळावरती सगळे मावळे स्वराज्यासाठी लढायला आणि मरायला सुद्धा तयार झाले? काय दिलं असेल शिवाजी महाराजांनी? पैसा, प्रतिष्ठा का राजकारणातलं एखादं पद? अजिबात नाही. मग काय दिलं शिवाजी महाराजांनी? शिवाजी महाराज पन्हाळगडावरती सिद्दी जोहरच्या कैदेत अडकले होते. शिवा काशीद नावाच्या न्हावी समाजातल्या एका मावळ्याला बोलावणं धाडलंय. शिवा धावतच राजांकडे आलाय. राजांनी सांगितलं, त्यावेळेस त्या शिवाच्या मनामध्ये एकदा तरी प्रश्न आला असेल का, राजे पन्हाळगडावरून सही सलामत सुटून जातील, पण राजांच्या जागी मी जर त्या ठिकाणी गेलो तर मला मात्र मरण येऊ शकतं. घोडखिंडीमध्ये बाजीप्रभू स्वतःच्या हातामध्ये तलवार घेऊन शत्रू सैन्यावर अक्षरशः तुटून पडलेत. त्या बाजींच्या मनामध्ये एकदा तरी प्रश्न आला असेल का की राजे तर इथून सही सलामत सुटून जातील, पण मला मात्र मरण येऊ शकतं. तानाजींनी पोराचं लग्न काढलंय, पत्रिका द्यायला महाराजांकडे आले. राजा म्हणतायत कोंढाणा किल्ला जिंकायचा आहे. तानाजी मालुसरे उठून उभे राहतायत, राजा मी घेतो कोंढाणा. राजा म्हणतायत, अरे तानाजी पोराचं लग्न काढले. त्या तानाजींच्या मनामध्ये एकदा तरी प्रश्न आला असेल का की कोंढाण्यावर लढाईला गेलो आणि मला जर मरण आलं तर स्वतःच्या पोराचं लग्न सुद्धा उघड्या डोळ्यानं बघता येणार नाही. या सगळ्या मावळ्यांच्या मनामध्ये असे प्रश्न आले असतील का?
अजिबात नाही. यातल्या एकाही मावळ्याच्या मनामध्ये असा कुठलाच प्रश्न आला नाही. याचं कारण म्हणजे या सगळ्या मावळ्यांना माहित होतं, या मातृभूमीच्या रक्षणासाठी, स्वराज्याच्या रक्षणासाठी, आपल्या आया बहिणींच्या आबरूच्या रक्षणासाठी आमच्यासारखे लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. या लाखांच्या पोशिंद्याला जगवण्यासाठी, हे स्वराज्य जगवण्यासाठी लाखो मावळ्यांनी स्वतःच्या प्राणांचं बलिदान दिलंय. खर तर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या इतिहासातल्या बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्या सांगण्यासारख्या आहेत, परंतु एक गोष्ट मी आवर्जून सांगेल, माझ्या या व्याख्यानामधून तुम्ही काहीही नाही घेऊन गेला तरी चालेल, फक्त एक गोष्ट घेऊन जा. मी बऱ्याच ठिकाणी एक उदाहरण सांगत असतो. एकदा एका जंगलाला आग लागते. एक चिमणी आपल्या चोचीमध्ये पाणी घेऊन त्या आगीवरती आणून ओतत असते. पुन्हा जाते, पुन्हा चोचभर पाणी घेते आणि त्या आगीवरती आणून ओतत असते. चिमणीची बराच वेळ ही गंमत सुरू असते. शेवटी शेजारी उभा असलेला कावळा न राहून चिमणीला प्रश्न विचारतो, चिमणे, तुझ्या चोचभर पाण्यानं या जंगलाची आग विझणार आहे का? त्यावेळी ती चिमणी उत्तर देते, मला माहित आहे माझ्या चोचभर पाण्यानं या जंगलाची आग कदापि विझणार नाही, पण ज्या वेळेला या जंगलाचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळेला माझं नाव आग लावणाऱ्यामध्ये नाही तर आग विझवणाऱ्यांमध्ये घेतलं जाईल. मला वाटतं इथे उपस्थित प्रत्येकाचं नाव येणाऱ्या भविष्यकाळामध्ये समाजाची, गावाची वाट लावण्यामध्ये नाही तर गावाला, समाजाला विकासाची वाट दाखवण्यासाठी घेतलं जावं, तर खऱ्या अर्थानं आम्हाला शिवाजी महाराज कळाले असं म्हणताय. खर तर Maharashtra च्या बाहेर येऊन कर्नाटकाच्या मातीमध्ये तुमच्या उरकीसारख्या गावामध्ये एवढा मोठा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवजन्मोत्सवाचा सोहळा पाहून खऱ्या अर्थानं आज फक्त Maharashtra त नाही तर Maharashtra च्या बाहेर सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे अजूनही गावागावात जिवंत आहेत हे मला इथं आल्यानंतर पाहायला मिळालं. त्यामुळेच इतकं सुंदर नियोजन करण्यासाठी तुमच्या सगळ्यांचं आणि छत्रपती शिवाजी महाराज कमिटी उरकी या सगळ्यांचं या जयंती उत्सवासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली त्या सगळ्यांचं मी खऱ्या अर्थानं आभार मानतो की शिवाजी महाराजांचा विचार जिवंत ठेवण्याचं काम खऱ्या अर्थानं तुम्ही सगळेजण करताय. येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुमच्या उरकी गावची shivjayanti केवळ कर्नाटकात नाही तर देशाच्या नकाशावरती एक आदर्श shivjayanti म्हणून लोक नाव घेतील अशा पद्धतीची shivjayanti येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुमच्या हातून घडो एवढेच छत्रपतींच्या चरणी प्रार्थना करतो. आणि जाताना या व्यासपीठाची रजा घेताना फक्त इतकंच म्हणेल, श्वासात रोखणी वादळ, डोळ्यात रोखली आग, देव आमचा छत्रपती एकटा Marathi वाघ, हातात धरली तलवार, छातीत भरले पोलाद, धन्य धन्य हे स्वराज्य आणि धन्य तो जिजाऊंचा पुत्र. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.